नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे ग्रामपंचायत व गावातील विविध शाळेच्या वतीनं स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीनं आजी माजी सैनिकांचा श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. सरपंच सुभाष कुंभार यांच्या हस्ते ध्वजावंदन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांच्या वतीनं व आजी माजी सैनिक पालक वर्ग यांच्या वतीनं झेंड्याला सलामी देण्यात आली. गावातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी भाषणे व देशभक्ती गीतावरती नृत्य करण्यात आली. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी सरपंच, उपसरपंच संदीप गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी वर्ग तसेच विविध शाळेतील विद्यार्थी व शिक्षक, शिक्षिका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. S News Maharashtra साठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.